श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, ज्या महिला दररोज सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत कपडे धुतात त्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा, कारण तुमची एक चूक तुमचे कुटुंब उद्ध्वस्त करू शकते. तुमच्या पतीला गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. तुमचे घर गरिबीतून बुडू शकते. मित्रांनो, जर आज हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला असेल तर याचा अर्थ असा की तुम्ही काहीतरी चूक करत आहात आणि जर तुम्ही वेळीच तुमची चूक सुधारली नाही तर तुमचा पती गरीब होऊ शकतो. तुमच्या घरात अकाली मृत्यू देखील होऊ शकतो. मुले देखील धोक्यात येऊ शकतात. कारण मित्रांनो, आपल्या धर्मात, आपल्या शास्त्रांमध्ये कपडे धुण्यासाठी एक विशिष्ट वेळ सांगितली आहे, एक विशिष्ट दिवस देखील सांगितला आहे. जर एखाद्या व्यक्तीने नियमानुसार आपले घाणेरडे कपडे धुतले नाहीत तर त्याला आयुष्यात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. पहा मित्रांनो, आपण दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे घालतो आणि नंतर आपले दैनंदिन जीवन जगतो. काही लोक कामावर जातात, संध्याकाळी घरी परत येतात आणि नंतर सकाळी उठल्यानंतर ते कपडे काढतात आणि नंतर महिला ते कपडे धुतात. पण मित्रांनो, जाणून बुजून किंवा नकळत तुम्ही मोठी चूक करत आहात, कारण आपल्या शास्त्रांमध्ये ते पाप मानले जाते. आपल्या शास्त्रांमध्ये कपडे धुण्याचा एक विशिष्ट नियम सांगितला आहे. पहा, जेव्हा एखादी व्यक्ती कोणतेही कपडे घालते तेव्हा त्याच्या शरीराचा घाम त्या कपड्यात जातो. दिवसभर त्याच्या शरीराची ऊर्जा त्याच्या कपड्यात शोषली जाते. आपण अनेक ठिकाणी जातो, काही ठिकाणे चांगली असतात तर काही ठिकाणे वाईट असतात. कुठून तरी नकारात्मक ऊर्जा त्या कपड्यातही प्रवेश करते, कुठून तरी वाईट आभा देखील त्या कपड्यात प्रवेश करते आणि नंतर ते कापड एक नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. म्हणूनच काही नियम खूप लक्षात ठेवले पाहिजेत. आज आम्ही तुम्हाला ते सर्व नियम सांगणार आहे, कारण मला माहिती आहे की तुमच्यापैकी बहुतेक महिला दररोज ही चूक करतात, ज्याचा परिणाम तुमच्या आयुष्यात गरिबीच्या स्वरूपात येत आहे. तुम्ही किंवा तुमचा नवरा दिवसभर कठोर परिश्रम केला तरी तो आयुष्यात प्रगती करू शकत नाही. तुमच्या घरात दररोज भांडणे होतात. तुमच्या आणि तुमच्या नवऱ्यांमध्ये अंतर असते. तुमचा नवरा वाईट संगतीत पडला आहे, तो दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमात पडला आहे. तर मित्रांनो, हे सर्व तुमच्या रोजच्या चुकांमुळे घडत आहे. आज मी तुम्हाला त्या चुकांबद्दल सांगणार आहे आणि जेव्हा तुम्ही त्या ऐकाल तेव्हा तुम्हीही म्हणाल की हो गुरुजी, मी या चुका करत होतो, पण आतापासून मी या चुका करणे थांबवेल. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया, पण त्याआधी आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ लाईक करा आणि खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये खऱ्या भक्तीने हर हर महादेव तसेच राधे राधे लिहा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कृपया मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुम्हाला काही नियमांबद्दल सांगते. पहा, जेव्हा तुमचा नवरा किंवा तुमच्या घरातील सर्व सदस्य सकाळी नवीन कपडे घालून त्यांच्या कामावर निघतात तेव्हा त्यापैकी काही जण कामावर जात असतील, काही लोक इकडे तिकडे वेगवेगळ्या ठिकाणी जात असतील. पहा, अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे नकारात्मकता राहते. अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे ऊर्जा खूप धोकादायक असते. आणि जेव्हा आपल्या शरीराचा घाम आपल्या कपड्यांवर येतो तेव्हा त्या ठिकाणची नकारात्मकता आपल्या कपड्यांमध्ये येते. त्या ठिकाणच्या चुकीच्या आणि घाणेरड्या ऊर्जा आपल्या कपड्यांमध्ये ओढल्या जातात आणि नंतर जेव्हा आपण घरी येतो तेव्हा ती ऊर्जा फक्त त्या कपड्यांमध्येच राहते. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही कुठेतरी बाहेर जात असता, दिवसभर काम करून येत असता, तेव्हा सर्वात आधी तुम्ही घातलेले कपडे येताच काढा आणि ते काढल्यानंतर बाथरूममध्ये किंवा अशा कोपऱ्यात ठेवा जिथे हालचाल होत नाही. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचे कपडे काढून घराच्या बाथरूममध्ये ठेवा. आणि सकाळी सर्व महिलांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की ते धुण्याचा काही नियम आहे. सकाळी जेव्हा तुम्ही सर्व कपडे धुता तेव्हा त्या कपड्यांमध्ये थोडेसे गंगाजल नक्कीच घाला. हो मित्रांनो, थोडेसे गंगाजल नक्कीच घाला. जेव्हा तुम्ही त्या कपड्यांमध्ये थोडेसे गंगाजल घालता तेव्हा घाणेरडे पाणी तुमच्या घरातील सर्व कपड्यांमधील नकारात्मकता आणि घाणेरडी ऊर्जा नष्ट करेल. ते नष्ट होतील आणि मग तुमच्या घरात कोणतीही वाईट शक्ती राहणार नाही. मित्रांनो, आपण पाहतो की असे बरेच लोक आहेत जे सुमारे 2 ते 3 दिवस तेच कपडे घालतात. त्याच्या आत असलेली नकारात्मक ऊर्जा वारंवार वाढत राहते आणि मग कधी कोणी तेच कपडे बेडवर ठेवतो, कधी कोणी ते दाराच्या मागे ठेवतो. मित्रांनो, या चुका दिवसेंदिवस तुमचे घर उद्ध्वस्त करत आहेत. तुमच्या घरात नकारात्मक शक्तीचा वास आहे. मित्रांनो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की जेव्हा तुम्ही तुमचे कपडे काढता, हो, तुम्ही घातलेले कपडे फक्त बाथरूममध्येच ठेवा. बऱ्याच लोकांना ते बेडवर फेकण्याची सवय असते, बऱ्याच लोकांना ते दारामागे लटकवण्याची सवय असते आणि बरेच लोक न धुतलेले कपडे त्यांच्या कपाटात ठेवतात आणि सर्व कपडे नकारात्मकतेने भरतात. पण तुम्ही आता ते करणार नाही, कारण तुमच्या या चुकांमुळे तुमच्या घरात इतक्या मोठ्या समस्या निर्माण होत आहेत. मित्रांनो, सध्या तुम्ही ज्या समस्यांना तोंड देत आहात, तुमच्या कुटुंबाला ज्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे त्यामागील हे मुख्य कारण आहे. तर आजपासूनच या गोष्टींमध्ये बदल करायला सुरुवात करा आणि तुमच्या घरातील लोकांना सांगा की रात्रीच्या वेळी दिवसाचे घाणेरडे कपडे काढून बाथरूममध्ये एकाच ठिकाणी गोळा करा.
जेणेकरून त्यांची नकारात्मकता इकडे तिकडे जाणार नाही. आणि विशेषतः घरातील पूजा खोलीत जाऊ नका. पूजा खोलीत सकारात्मक ऊर्जा असते, म्हणजे आपला देव तिथे असतो. आणि आता जर तुम्ही जुने कपडे घालून गेलात, म्हणजे घाणेरडे कपडे, नकारात्मक ऊर्जा असलेले कपडे, तर देवाची ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा घरातून निघून जाईल. देव तुमचे घर सोडून जाईल. तर असे होऊ नये. आता पुढच्या गोष्टीबद्दल बोलूया. पहा, काही वेळा असतात, हो मला माहिती आहे की तुम्ही लोक दररोज कपडे धुत असाल, काही लोक पर्यायी दिवशी कपडे धुत असतील, पण लक्षात ठेवा की पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी चुकूनही घाणेरडे कपडे धुवू नयेत. कारण मित्रांनो, पौर्णिमा आणि अमावस्येचं वर्णन प्रामुख्याने आपल्या शास्त्रांमध्ये केलं आहे. हा दिवस ध्यान, दान आणि तपश्चर्येसाठी आहे. विशेषतः मित्रांनो, अमावस्येला पूर्वजांचा दिवस देखील मानले जाते आणि जर तुम्ही या दिवशी कपडे धुण्यासारखे घरगुती काम करत असाल तर मित्रांनो, यामुळे तुमच्या पूर्वजांनी त्रास होऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला कपडे धुवावे लागले तर एक दिवस आधी घरातील कपडे पूर्णपणे धुवा, कारण अमावस्येला घरातील कपडे धुवू नयेत, अन्यथा त्यामुळे तुमच्या पूर्वजांना त्रास होईल आणि तुमच्या आयुष्यात विविध प्रकारच्या समस्या येऊ शकतात. आता अशा अनेक महिला आहेत ज्यांना सकाळी वेळ मिळत नाही आणि त्या संध्याकाळी कपडे धुतात. संध्याकाळी 5 नंतरही कपडे धुणाऱ्या अनेक महिला आहेत. पण मित्रांनो, तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. तुम्ही खूप मोठे पाप करत आहात. जर तुम्ही असे करत असाल तर तुम्ही संध्याकाळी 5 नंतरही कपडे धुत असाल किंवा जबरदस्तीने कपडे धुत असाल तर मित्रांनो, तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण हा काळ देवांचा विश्रांतीचा काळ आहे. यावेळी घाण स्पर्श करणे देखील पाप मानले जाते किंवा घाण साफ करणे देखील नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते असे मानले जाते. जर तुम्ही संध्याकाळी घाण कपडे धुतले तर तुमच्या घरातील सर्व देवता घराबाहेर पडतील आणि सर्व नकारात्मकता तुमच्या घरात येईल. मग मित्रांनो, तुमच्या घरात अकाली मृत्यू होऊ शकतो, व्यवसायात आणि नोकरीत नुकसान होईल, कर्जही वाढेल, आजारही येतील आणि तुमच्या घरात विचित्र गोष्टीही घडू लागतील. तसेच मित्रांनो, जर तुम्ही रविवार, मंगळवार आणि गुरुवारी कपडे धुतले तर तुम्ही हे 3 दिवस टाळावे, कारण रविवार हा सूर्यदेवाचा दिवस आहे आणि शरीराला विश्रांती दिली पाहिजे.
आणि रविवारी तुम्ही घरातील कपडे देखील धुवू नयेत, शक्य असल्यास ते टाळावे. मित्रांनो, तुम्ही मंगळवार आणि गुरुवार देखील टाळावे. मंगळवारी अग्नी आणि पाण्याचे काम टाळावे. तसेच गुरुवार हा गुरुदेवाचा दिवस आहे आणि हा दिवस धार्मिक कामांसाठी आहे, म्हणून या दिवशी घरातील कपडे धुवू नयेत. आणि मी तुम्हाला सांगते मित्रांनो, रात्रीच्या वेळी नकारात्मक ऊर्जा किंवा राहू आणि केतूची सावली कपड्यांवर पडू शकते, ज्यामुळे मानसिक अशांतता आणि पैशाचे नुकसान देखील होऊ शकते. म्हणून रात्री कधीही न धुतलेले किंवा धुतलेले कपडे बाहेर ठेवू नका. असे बरेच लोक आहेत जे कपडे धुतात आणि बाहेर वाळवतात, पण वाळलेले कपडे संध्याकाळी 5 वाजण्यापूर्वी घरी परत आणा. धुतलेले कपडे घरात, घराच्या छतावर किंवा रात्री बाहेर ठेवू नका, हे लक्षात ठेवा. अन्यथा जर कपडे रात्रभर घराच्या छतावर राहिले तर ते कपडे कधीही घालू नका. जर तुम्हाला ते घालायचे असतील तर त्यावर उदबत्ती पाणी घाला, त्यावर थोडा कापूर जाळा, नंतर ते घाला. अन्यथा केतूच्या प्रभावाखाली असलेली नकारात्मकता रात्रभर त्यांच्यात येते आणि नंतर जेव्हा तुम्ही ते घालता तेव्हा तुमची स्थिती खूप वाईट होऊ शकते. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते, यामुळे मनात अशांतता देखील निर्माण होईल, पैशांचे नुकसान देखील होईल. आता मित्रांनो, प्रत्येक महिला सकाळी अनेकदा कपडे धुते, पण यामध्येही काही नियम लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. बऱ्याच महिला सकाळी लवकर 6 वाजेच्या दरम्यान कपडे धुतात, पण हे अजिबात करू नये. मित्रांनो, सकाळी 8 वाजेपर्यंतचा वेळ हा देवदेवतांचा आणि सकारात्मक ऊर्जेचा असतो, म्हणून यावेळी तुम्ही देवाचे नाव जपण्याचा प्रयत्न करावा. घरातील इतर कामे करा, पण घाणीला स्पर्श करू नका, नकारात्मकतेला स्पर्श करू नका, कारण ही वेळ देवदेवतांची आहे. जर तुम्हाला घरी घाणेरडे कपडे धुवावे लागले तर तुम्ही ते सकाळी 8 ते दुपारी 12 वाजायच्या दरम्यान धुवू शकता किंवा दिवसा कधीही धुवू शकता. हे तुमच्यासाठी चांगले राहील. पण तुमच्या घरी सकाळी 8 वाजायच्या आधी कपडे अजिबात धुवू नका, याकडे विशेष लक्ष द्या, कारण हा देवांचा काळ आहे. आणि जर तुम्ही यावेळी कपडे धुतले तर याचा अर्थ असा की देवांच्या काळातील नकारात्मक शक्तींकडे तुम्ही आकर्षित होत आहात. यामुळे देवदेवता देखील रागावतात आणि तुमच्या घरातील आशीर्वाद निघून जातात. तुमच्या घरातील देवी लक्ष्मी नाराज होते. मित्रांनो, मी तुम्हाला काही चुका सांगितल्या आहेत, ज्या तुम्ही करत असाल तर तुम्ही या चुका टाळल्या पाहिजेत. पण आता तुम्ही काय करावे? तुमच्या पतीची प्रगती, तुमच्या पतीची व्यवसायात प्रगती होईल.
नोकरीत अपेक्षित प्रगती होईल. तुमच्या कुटुंबाला भरपूर संपत्ती मिळेल. तर मित्रांनो, मी तुम्हाला महाराजांनी सांगितलेले दोन छोटे उपाय, दोन छोटे मार्ग सांगणार आहेत. ते काळजीपूर्वक ऐका आणि तुमच्या दैनंदिन दिनचर्येत या गोष्टी वापरून पहा. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील कपडे धुत असाल, जेव्हाही तुम्ही घाणेरडे कपडे धुत असाल तेव्हा त्यात थोडे गंगाजल नक्की शिंपडा. मी तुम्हाला आधी सांगितले आहे. तसेच तुमचे कपडे उघड्या हवेत म्हणजे सकाळी आणि दिवसा टेरेसवर नक्कीच ठेवा, कारण त्या कपड्यांमधील नकारात्मकता निघून जाते. किमान ते उन्हात ठेवण्याचा प्रयत्न करा. पावसाळ्यात तुम्हाला सूर्यप्रकाश मिळाला किंवा नाही, ते काही काळ बाहेर नक्कीच ठेवा, जेणेकरून त्यांच्यातील नकारात्मकता निघून जाईल आणि त्यांच्यात सकारात्मक ऊर्जा परत येईल. याचं काय होईल मित्रांनो, कपड्यांमधील नकारात्मकता पूर्णपणे मरून जाईल. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही पूजेमध्ये वापरलेले पाणी देखील घेऊ शकता. तसेच जेव्हा जेव्हा महिला आंघोळ करतात, मित्रांनो, तुम्ही सकाळी लवकर आंघोळ करता तेव्हा त्याआधी तुम्हाला काही उपाय करावे लागतील. पहा, जर तुम्ही महिला असाल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या घराची लक्ष्मी आहात. महिलांना घराची लक्ष्मी मानले जाते. अशा परिस्थितीत मित्रांनो, जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमचे घर नेहमीच समृद्ध राहावे, तुमच्या कुटुंबात आनंद असो, तुमच्या पतीने भरपूर पैसे कमवावेत, त्याच्यावर कोणतेही संकट येऊ नये, मुलांवर कोणतेही संकट येऊ नये, तर मित्रांनो तुम्ही स्वतःपासून सुरुवात करावी. हो, जेव्हा जेव्हा तुम्ही आंघोळ करता तेव्हा आंघोळीच्या पाण्यात काही दाणे तांदूळ, 2 किंवा 4 दाणे तांदूळ घाला आणि थोडी हळद नक्कीच घाला आणि नंतर तुम्हाला त्याच पाण्याने आंघोळ करावी लागेल. यामुळे तुमचा चंद्र बलवान होईल आणि जेव्हा तुमचा चंद्र बलवान असेल तेव्हा समजून घ्या की तुम्हाला स्वतः देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल आणि मग तुमच्या घरात इतकी संपत्ती येऊ लागेल की तुम्ही कधीच कल्पना करू शकणार नाही. तुम्हाला सर्व बाजूंनी संपत्ती मिळू लागेल. तुमचा पती वेगाने प्रगती करेल. कुटुंबात आनंद येऊ लागेल. वैवाहिक जीवनातही खूप गोडवा येईल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.